भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की मी अमोल कोपडे आणि सर्व धारकरी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा विभाग पहिली गोष्ट म्हणजे आता जो हमला आपण केला त्यांच्यावरती ज्या काय आंतरबाह्य कुरगोड्या आहेत त्याला आम्ही समर्थ आहे आणि नेहमीच प्रशासनाला आमचं सहकार्य असतं ज्या ज्या ठिकाणी असं काही प्रशासनाला मदत लागल पोलिसांना मदत लागल त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की आंतरबाह्य स्वच्छतेचं काम पूर्णपणे आम्ही हातात घेतलेलं आहे कधी आणि कार्यात त्या त्यांना कमी पडलो किंवा मॉकडीला असेल किंवा इतर धार्मिक कुठले प्रशासनाला अडचणी येत असतील त्यासाठी नेहमीच आमचं सहकार्य त्यांना राहील आणि देव देश धर्मासाठी नवी नेहमीच गुरुजींनी सपोर्ट केला आहे की चांगल्या गोष्टींना नेहमीच सहकार्य करत राहा एवढे बोलून थांबतो जय जय महाराष्ट्र भारत माता की नमस्कार जय हो श्रीराम जय शिवराय आपण श्री शिवप्रति हिंदुस्थान धारकरी आज आपण म्हणून घेतो गुरुजींनी आपल्याला कायमस्वरूपी सांगितले देव देश धर्माचं कार्यासाठी आपण सर्व जण कायम तत्पर राहो आज जे देशावरचं संकट आले त्यासाठी प्रशासनाला किंवा पोलिसांना जे सहकार्य लागणार आहे की जेणेकरून ड्रिलच्या वेळेस असू देत किंवा इतर वेळेस युद्धजन्य परिस्थिती आल्यावर समजा कुठं लायटीसाठी किंवा सायरन वाजला होतो तिथल्या माणसांना सगळ्यांना सांगण्यासाठी तर त्यासाठी श्री शिवप्रतिष्ठा हिंदुस्थानची धारकरी गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कायम सदैव प्रशासनाच्या सोबत आहोत आज आम्ही एक्कावन्न जणांची अशी लिस्ट काढली की जे चोवीस आहेत कधीही पोलिसांनी बोलवावं आणि आम्ही तिथं एकावन्न जण तिथं हजर राहणार शिवप्रशाची धारके भर भरपूर आहेत सातारा शहर भागातले एक्कावन्न काढलेत बाकीचे पण येतील पण कामधाम सर्व सोडून सर्व त्यागून देऊन आम्ही लगेच इथे एका मिनटात प्रशासनाला हजर राहणार अशी एकावन्न जणांची लिस्ट आज आम्ही प्रशासनाला दिली आहे त्यासाठी आम्ही सर्वजण इथं आत्ता जमलो तो निवेदन द्यायला तर हे प्रशासनाला आम्ही देऊन त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आम्ही दर्शवलेली आहे त्यांनी कधीही सांगावं आम्ही हजर राहू जय शिवराय जय शंभूराजे